नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत काजूची भाजी. कसं असा उन्हाळो इलो की आमका फणस, काजू अशी भाजी लागतात. तर आज आपण ओल्या काजूची भाजी बनवत कशी ती सांगते. हे असत ओले काजू. हे काजू सोलून घेतलं. नंतर वाटपाक तीन कांदे घेतले, अर्धी वाटी खोबरा ओला आणि दोन कवडी सुके नारळाचे, दहा बारा लसणाचे पाकळे घेतले. कांदे कापले, खोबरा सुक्या खवणून घेतले आणि लसूण सोलून घेतले. आता कढईत तेल टाकले. जरासा गरम झाल्यावर तेल त्यात कांदो टाकले. नंतर लसणाचे पाकळे टाकले. चांगले असे परतले. कांदो आणि लसूण जरासे लालसर झाले का त्यात खोबरा टाकते. कांदे कांदो आणि लसूण असा परतून घेतले. चांगले तेलात असे परतून झाले का त्यात खोबरा टाकते. आणि खोबरा ओल्या खोबरा आधी टाकले. तर चांगला असा परतून झाला, जरासा भाजला का त्याच्यानंतर सुका खोबरा होता त्या सुका खोबरा टाकते. सुका खोबरा चांगला भाजून घेते.
आणि झोप खराब केली तुमची. पण मुलाला आणायला जायचं म्हणून
चांगल्या खोबरा असा भाजून झाल्यानंतर
पूर्व दाखवते, आता पूर्व दाखवते आणि ते
सुक्या खोबरा असा लालसर भाजून झाल्यावर
सांगितलं.
मी आता घरी कधी जात नाही. पण म्हणजे शाळेत
सुका खोबरं लालसर भाजला. त्यानंतर दुसरी कढई घेतलंय, त्यात अर्धो कांदो बारीक चिरून टाकलाय, त्यात आला लसूण पेस्ट टाकलंय. चांग कांदो आणि आला लसूण पेस्ट जरा परतून घेतलंय. मग वाईच हळद टाकलंय.
पण गेली असती तर किती तयार होऊन बसली ना, काय नाही समजलं.
नंतर दोन चमचे आपलं मालवणी मसालो टाकले, चांगला परतून घेतले. गॅस स्लोमध्येच ठेवायचो, ठुसको लागत. परतलंय आणि आता आपले होतात काजू, ओले काजू सोललेले ते काजू टाकते. असेच खाऊचे वाटत ना, आपण भाजी करूची. चांगले लालसर परतलं झाला, चांगले असे परतून घेतलं. आणि आपला वाटा पहा, तर वाटप मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर त्या टाकूचा त्याच्यात टाकलं आहे. नंतर चांगली उकळी येऊ देऊ, उकळी येली का वरसून जराशी कोथिंबीर टाकते. झाली आपली थपथपीत अशी काजूची भाजी. मीठ जरासं टाकलं, वरसून कोथिंबीर. झाली आपली काजूची थपथपीत अशी भाजी. हे असं आपलं ताट, ओल्या काजूची भाजी, सोलकढी लागताच ना.